हाय मित्रांनो, welcome back to the new video. आज मी आहे महाबळेश्वरमध्ये. परंतु महाबळेश्वर जरी फिरायची जागा असली, पिकनिक स्पॉट असली तरीही परंतु येथे काही खूप काही असे ओल्ड टेम्पल्स आहे जे खूप प्राचीन आहे. त्यातीलच एक मी मंदिर दाखवणार आहे, कृष्णाई टेम्पल, जे सन 1888 मध्ये बनवलं होतं. हेमाडपंथी शैलीमध्ये बनलेलं हे मंदिर एक्झॅक्टली किती प्राचीन आहे हे कोणालाच नाही माहिती, परंतु काही लोक असे मानत आहे हे मंदिर 5000 वर्ष प्राचीन आहे आणि याला पांडवांनी बनवलं होतं. नंतर 1880च्या आसपास रत्नागिरीच्या राजाने याला परत बनवलं. या मंदिरात एक शिवलिंग पण आहे, पण आम्ही तुम्हाला या व्हिडिओमध्ये नाही दाखवू शकणार मित्रांनो, सॉरी. परंतु मंदिराच्या आत शूट करायला परवानगी नाही मित्रांनो.
येथे आत भगवान श्रीकृष्णाची खूप सुंदर अप्रतिम मूर्ती पण आहे मित्रांनो. या मंदिराला कृष्णाबाई नाव यामुळे पण पडलं मित्रांनो, कारण या मंदिराच्या जवळपासच कृष्णा नदीचा उगम होतो. परवानगी नसल्यामुळे मित्रांनो आम्ही या मंदिराच्या आत तुम्हाला नाही घेऊन जाऊ शकत. या मंदिरात दुसरं पण काही बघण्यासारखं आहे मित्रांनो. या मंदिरातील प्रत्येक दगडापासून तर या मंदिरातील या गायीच्या मूर्तीपर्यंत सगळं काही बघण्यासारखं आश्चर्यजनक आहे मित्रांनो. अशी गायची मूर्ती आणि असं वाहणारं पाण्याचं कुंड तुम्ही खूप काही मंदिरांमध्ये पाहिलेलं असेल मित्रांनो. या सगळ्यांमध्ये याचं खास वैशिष्ट्य हे आहे, या झरण्याचं पाणी कधीच आटत नाही मित्रांनो. हा झरणा निरंतर वाहतच असतो मित्रांनो. मित्रांनो, जरा या गायच्या मूर्तीवर नजर टाका. या गायच्या मूर्तीला बनवताना या गायच्या आतून एक पाईपासारखा होल बनवला होता, म्हणजे या गायच्या मागून जाणारं पाणी तोंडातून बाहेर पडू शकेल. आता मी याला खूप जादा युनिक आणि कॉम्प्लेक्स स्ट्रक्चर तर नाही म्हणू शकत, परंतु आश्चर्याची ही गोष्ट आहे मित्रांनो, इतक्या मजबूत दगडाला विना कोणत्या ड्रिल मशीनने या मूर्तीच्या आतून छेद बनवणं म्हणजे खूप तासांची मेहनत गेली असेल मित्रांनो त्या कारागीरची. खूप काही दगड पण तुटले असतील, मग हा फायनल स्टॅच्यू तयार झाला असेल. मग इतक्या हजारो वर्षानंतरही हा त्याचं काम करत आहे मित्रांनो. या मूर्तीच्या समोर हा जो कुंड दिसत आहे हा काही साधारण कुंड नाही आहे मित्रांनो, कारण याला खूप विचारपूर्वक बनवला आहे मित्रांनो. त्यावेळेस या कुंडात निरंतर पाणी येतच राहतं, तरीही या पाण्याची वॉटर लेवल नेहमी एवढीच राहते. हा कुंड पाण्याने कधीही ओव्हरफ्लो नाही होत मित्रांनो, कारण यातून एक आउटलेट बाहेर काढला आहे. याने पाणी नेहमी बाहेर काढलं जातं आणि याने पाण्याची वॉटर लेवल मेंटेन राहते. आता तुमच्यामधील काही मित्रांच्या मनात हा प्रश्न आला असेल मित्रांनो, या आउटलेटमधून बाहेर जाणारं पाणी जातं कुठे, नेमकी आउटलेट कुठे आहे याचं उत्तर मला नाही माहिती मित्रांनो. याविषयी आम्ही येथील पुजाऱ्यांशी बोलणं केलं, ते म्हटले समोरच असलेल्या या दरीत कुठेतरी याचा आउटलेट निघत असतो. याचं एक्झॅक्ट लोकेशन कोणालाच नाही माहीत. या मंदिराला बनवताना या फक्त एका मूर्तीवर नाही तर या मंदिरातील प्रत्येक दगडावर मेहनत घेतली आहे वास्तुकारांनी. येथील दगडांच्या आकाराला पाहून त्यांना किती प्रिसाइजली कापलं असेल हे पाहूनच लक्षात येतं मित्रांनो. या मंदिराला बनवण्यासाठी शेकडो वेगवेगळ्या आकाराचे दगड वापरण्यात आले होते. यामध्ये काही लहान आणि काही खूप मोठे होते. मोठे म्हणजे इतके मोठे होते की त्यांना या जागेवर आणलं कसं होतं, त्यांना येथे अरेंज कसं केलं असेल, ही एक विचारात पाडणारी गोष्ट आहे मित्रांनो.
या दगडांना चुना आणि बाकीच्या सामग्रीने एकमेकांमध्ये जोडलं गेलं असेल आणि ते पण एवढ्या मजबूतीने. आणि येथील या दगडांच्या मध्ये जो गॅप आहे तो दिसत नाही म्हटलं तरी चालेल मित्रांनो. आणि हे दगड आज पण एवढ्या मजबूतीने एकमेकांत जोडले आहे जे पहिले जोडले गेले होते मित्रांनो. आणि तुम्ही लक्षपूर्वक पाहिलं तर तुमच्या एक गोष्ट लक्षात येईल, हे मंदिर खूप वर्षांपासून जमिनीमध्ये गाडलं आहे मित्रांनो. त्यावेळीचे जे मंदिर होते त्यांची उंची खूप जास्त राहत होती आणि या मंदिराचा कळस जर आपण पाहिला तर खूप कमी हाईटवर दिसतो मित्रांनो, आपल्याला पाहू शकाल. या मंदिराची भव्य बनावट जर आपण पाहिली तर एक गोष्ट लक्षात येते, या दगडांवर लक्ष केंद्रित केलं तर हे मंदिर खूप भव्य आणि उंच नक्की असेल. आपण खूप सारे मंदिरं पाहिले असतील, त्यांची एक विशिष्ट बनावट असते मित्रांनो. सगळ्यात खाली एक बेस प्लॅटफॉर्म असतो ज्याला अधिष्ठान असे म्हणतात, त्याच्यावरती एक मेन प्लॅटफॉर्म असतो त्याला जगती असे म्हणतात. पण या मंदिराचे ते दोन्ही हिस्से दिसत नाही मित्रांनो येथे. म्हणून तर मित्रांनो एवढं मोठं मंदिर विना प्लॅटफॉर्मचं नाही बनू शकत. म्हणून हे म्हणणं चुकीचं नाही राहणार मित्रांनो, या मंदिराचा खूप काही हिस्सा खाली जमिनीखाली गाडलेला आहे मित्रांनो. जास्तीत जास्त पाहिले तर ASI ने चांगल्या प्रकारे एक्सवेट करून प्रिझर्व केला आहे. या मंदिराला अजून पण पूर्ण प्रकारे बाहेर का काढलं नाही? तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, या मंदिराला अजून पण सरकारने बाहेर का काढलं नाही जमिनीतून? या मागचं काय कारण असू शकतं? खाली कॉमेंट करून नक्की सांगा मित्रांनो. आणि या मंदिराचं आर्किटेक्चर तुम्हाला कसं वाटलं तर खाली कॉमेंट करून हे पण नक्की सांगा. आणि जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक नक्की करा मित्रांनो. धन्यवाद.